Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वराचे गाव भेटीदरम्यान भाविकांकडून जंगी स्वागत करण्यात येत आहे. अनेक वर्षापासूनची ही प्रथा आजही जोपासली जाते. या निमित्तानं भाविक आपले साकडे घालत रामेश्वराचा आशीर्वाद घेत आहेत. पाहूयात. कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर देवस्थानचा पूर्वापार परंपरेनुसार चालत आलेला स्वयंभू देव रामेश्वर पालखी तरंग राणे परब मानकरी आणि रयत मंडळींसह वाजत गाजत चतुर्सीमा वेशी फिरणं कार्यक्रम चौदा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. यानिमित्त संपूर्ण गाव भगवामय झालाय. त्यावर आकर्षक रांगोळ्या व रंगरंगोटी करण्यात आली आहे. काल कोळंबे येथील वास्तव्य केल्यानंतर आज दुपारी निवे येथून महान येथे प्रस्थान होणार आहे. महान गांगेश्वर मंदिर येथे महाप्रसाद, दुपारनंतर कांदळगाव सातेरी मंदिरकडे प्रस्थान. तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी सातेरी मंदिरातून कांदळगाव साळकरवाडी येथे प्रस्थान, तिथून पुन्हा माघारी येताना परबवाडी मोठ्या तुळशीजवळ महाप्रसाद, दुपारनंतर रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान. चौदा फेब्रुवारी रोजी रवळनाथ मंदिर येथून राणेवाडी येथे प्रस्थान, दुपारी राणेवाडी मध्यवर्ती मोठी तुळस येथे महाप्रसाद, दुपारनंतर रामेश्वर मंदिर येथे रवाना. रात्री रामेश्वर मंदिर येथे पाच दिवसीय वेशी फिरणं कार्यक्रमाची रीतिरिवाजानुसार सांगता करण्यात येणार आहे.
त्रैवार्षिक रामेश्वराचे जेव्हा जेव्हा आगमन निवेगावात होतं, त्याच्याबरोबर आठ दिवस आम्ही मंडळ, निवे ग्रामस्थ मंडळ, निवे ग्रामस्थ मंडळ व ग्रामस्थ महिला भगिनी आम्ही एकजुटीने स्वच्छता करतो, साफसफाई करतो व पारंपरिक पद्धतीने आम्ही देवाचे आम्ही स्वागत करतो. आमच्याकडे कांदळगाव, महान, कोळंब, आडारी, खैदा, कातोळे सर्व लोक जमा होतात. महाप्रसाद आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही उद्या आम्ही महाप्रसाद करणारच आहोत आणि तो महाप्रसाद गावाचा असतो. गावात वर्गणी करून आम्ही महाप्रसाद केला आणि लोक आपल्या इच्छेने आपले अन्नधान्य देतात.
दा वेशी फिरणे, चतुर्सीमा फिरणे हा कांदळगावचा त्रैवार्षिक सोहळा कालपासून सुरुवात झाली. अ, काल पहिला दिवस असल्याने पहिल्या दिवशी कोळंब येथे, मांगरी येथे अ, प्रस्थान झालं व तेथे रात्रव अ, रात्रव थांबले. त्यानंतर आज अ, तिथे महाप्रसाद आटपून लोकांना दर्शन देऊन अ, दुपारी अ, निवे येथे जाण्यासाठी निघाले. अजून निवे येथे पोचलेले नाहीत, आता पोचतील. आणि त्याच्यानंतर इथे रात्रव कार्यक्रम असतो, अ, नाटक असतं. मग इथना उद्या महाप्रसाद झाल्यानंतर महान येथे प्रस्थान होतं. महान येथे अ, संपूर्ण गाव फिरून झाल्यानंतर लोकांना आशीर्वाद दिल्यानंतर तिथना कांदळगावमध्ये दोन दिवस कार्यक्रम चालतो. परबवाडीत चालतो, त्याच्यानंतर राणेवाडीत अ, का कार्यक्रम होऊन अ, शेव पुनश्चदेव रामेश्वर मंदिरात अ, येतात आणि तिथे मग सोहळा संपन्न होतो. या सोहळ्यात अ, प्रत्येक वाडीवाडीवर अ, लोकांनी अ, तिथल्या लोकांनी रयतेचे स्वागत उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. त्याचप्रमाणे सडा रांगोळी, अ, तोरणे लावलेली, तसेच ब- ब- भाविकांसाठी खाण्या जेवणाची सोय केलेली मध्ये मध्ये वाटेत. अशा प्रकारे हा अ, त्रैवार्षिक कार्यक्रम संपन्न होतो. या कार्यक्रमाला ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.